नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव शहरात राष्ट्रीय महामार्गालगत गटारासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडून बाळासाहेब महाडिक यांचा मृत्यू. ठेकेदार कंपनीच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव शहरात आर एम देसाई पेट्रोल पंपाच्या नजीक महामार्गाचे आणि त्यालगतचे गटारचे काम करणाऱ्या ठेकेदार कंपनीच्या दुर्लक्षामुळे पाडण्यात आलेल्या गटाराच्या भल्या मोठ्या खड्ड्यात पडून बाळासाहेब शिवाजी महाडिक राहणार कोरेगाव यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी ठेकेदार कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस ठाण्यातून दिलेल्या आलेल्या माहितीनुसार बाळासाहेब शिवाजी महाडिक हे कोरेगाव शहरातील रहिवासी असून दिवाणी आणि फौजदारी न्यायालयासमोर त्यांचे घर आहे. शुक्रवारी रात्री आठ वाजता ते शहरात काही कामानिमित्त गेले होते, तसे त्यांनी घरी सांगितले होते. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळीपर्यंत ते घरी परतले नव्हते. शनिवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास बाळासाहेब महाडिक हे महामार्गावर गटारासाठी खोदलेल्या खड्ड्यात पडले असल्याचे स्थानिक युवकांनी महाडिक यांच्या घरी माहिती दिली. त्यानंतर महा महाडिक कुटुंबातील सदस्यांनी तात्काळ पोलीस ठाण्यात माहिती दिली. त्यानंतर बाळासाहेब महाडिक यांना तातडीने उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले. मात्र तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करून त्यांचा मृत्यू झाला असल्याचे सांगितले. ठेकेदार कंपनीने महामार्गाचे आणि गटाराचे काम करत असताना तेथे सुरक्षा विषयक उपाययोजना केलेल्या नाहीत. कंपनीने अपूर्ण अवस्थेत खड्डा खोदून ठेवल्याने त्या खड्ड्यात पडून बाळासाहेब महाडिक यांचा मृत्यू झाला आहे. कंपनीचा हलगर्जीपणा त्यास कारणीभूत आहे, अशी फिर्याद रामचंद्र शिवाजी महाडिक यांनी दिली असून त्यावरून कोरेगाव पोलीस ठाण्यात ठेकेदार कंपनीच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या विरोधात मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ अधिक तपास करत आहेत.